परभणीच्या त्या बांधवांच्या घरी पण भेट देतोय उद्या आणि उद्या मस्साजोगला पण जाणार आहे, कारण मी कळंबला पण साळेगावला जाणार आहे, मग मस्साजोगला सुद्धा भेट देणार आहे. आणि 28 तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं, बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला आहे. त्यासुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं, कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं, कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया. 28 तारखेला म्हणजे डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर 28ला त्या मोर्चात सहभागी व्हावं, कारण ते मॅटर नाही दबू देत. कोणाचा पण बाप येऊ दे, ते मॅटर नाही दबू देत. सगळेच होणार आहेत. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे. मी जनताच आहे ना, मी काय नेता फेता थोडाच आहे, नेता थोडं. त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा, कधीच हटणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज म्हटलंय की बीड प्रकरणातील जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करणारच आहोत, तो कोणी जरी असेल.
कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला? इतके दिवस लागतात काय? तर काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्यापाशी. एकदा जर बीड जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत.
आमदार सुरेश धस यांनी मागणी केली आहे की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
नाही, ते राजकारणाच्या मला काही देणं घेणं नाही, पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबून नाही देणार, हा दबूच देणार कधीच नाही. शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते, म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढलाय हा 28 डिसेंबरचा, आणि जनतेच्या वतीनं आहे तो बीड जिल्ह्यातल्या. त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणार आणि राहिलं पण पाहिजे. त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा. बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता, आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही.